मी प्रभाग क्रमांक 7 मधून फॉर्म भरलेला आहे.
तुझं नाव सांग, नाव सांग.
मी सुजाता किरण कुऱ्हाडे, प्रभाग क्रमांक 7 मधून फॉर्म भरलेला आहे. प्रभागामध्ये आपल्या लोकांच्या कल्याणासाठी आणि अडचणी सगळ्या सुधारण्यासाठी आणि त्याच्यात काही नवीन बदलाव आणण्यासाठी नगरसेवक म्हणून या पदासाठी उमेदवार म्हणून उभे राहिलेली आहे.
नगरसेवक, लोकांनी तुम्हाला नगरसेवक म्हणून निवडून दिल्यानंतर प्रभागाच्या विकासासाठी नेमकं तुम्ही काय, तुमचे विजन आहे, काय करणार आहे?
लोकांच्या अडचणी सर्व
लोकांच्या अडचणी दूर करणे आणि प्रभागात नवीन काहीतरी विकास घडवून आणणे.
आज लोकांच्या सेवेसाठी आणि लोकांच्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत आणि सगळे प्रभाग क्रमांक 7 मधून सगळे रस्ते, लाईट्स वगैरे काम चांगलं झालं पाहिजे, एवढंच. प्रभाग 7 मधून गटरे, रस्ते हे काय सामाजिकच आहे. लोकांना काय शिक्षणासाठी काय ग्रंथालय, वाचनालय, जिम हे असे आधुनिक नवीन नवीन पद्धतीचे जे काय प्रभागात रस्ते, गार्डन यांचा विकास झाला पाहिजे.
गार्डन.
सरकारी योजनेतून येण्यावरून मी आणण्याचा प्रयत्न करीन.